इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेत 83% घेतलेल्या स्नेहा गायकवाड हिने नोकरीचे स्वप्न पाहिले आणि सोलापुरातील दयानंद महाविद्यालयात 11वीसाठी प्रवेश घेतला. सध्या ती 12वीच्या वर्गात शिकायला होती. 4-5 दिवसांपूर्वी गावी राहून आलेल्या स्नेहाने महाविद्यालयाच्या वसतिगृहात गळफास घेतला. तत्पूर्वी घरच्यांकडून विवाहासाठी गडबड होत असल्याने तिने मला शिकायचे आहे, गडबड करू नका अशी विनंती केली होती. अशी बाब पोलीस तपासात समोर आली आहे. आत्महत्या केलेल्या स्नेहाच्या वडिलांना शेती नाही, ते दुसऱ्याच्या शेतात बटहीने काम करतात. आई देखील अशीच मजुरीने काम करते. कौटुंबिक स्थिती हलाखीची असताना देखील स्नेहा 10वीच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली होती. त्यामुळे तिला पुढे शिकायचे होते. तिच्या पालकांनी तिचा सोलापूर शहरातील दयानंद महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. ती वसतिगृहात राहायला होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी तिने वसतिगृहातून काही कपडे व पैसे चोरल्याचाही आरोप झाला होता. प्राचार्यांकडे हा विषय गेला आणि त्यांनी तो विषय संपविला होता. पण गावाकडे गेल्यावर तिच्यासाठी आई वडिलांनी एक मुलगा पाहिला होता. तो पसंत नसल्याचेही तिने सांगितले होते. त्यानंतर तिच्या आत्यांनी दुसरा मुलगा सुचविला होता. पण स्नेहाला एवढ्यात लग्न करायचे नव्हते असेही तिच्या कुटुंबियांच्या जबाबात म्हटल्याचे पोलिसांनी सांगितले. वडिलांनी तिला ज्या दिवशी वसतिगृहात आणून सोडले त्याच दिवशी रात्री तिने गळफास घेतला. उन्हाळा सुट्ट्या काही दिवसांनी लागणार होत्या. तत्पूर्वीच तिने जीवन संपवले. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करीत आहेत. चांगले शिकवून हातावरील पोट असलेल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारून आपल्या आई-वडिलांना करावी लागणारी मजुरी कायमची थांबावी असे स्वप्न पाहणाऱ्या स्नेहाने अचानक टोकाचा निर्णय घेतला. गळफास घेण्यापूर्वी तिने सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यात तिने आई-वडिलांची माफी मागून मी जीवनाला कंटाळल्याचे नमूद केले होते. याशिवाय माझ्या आत्महत्येला कोणालाही जबाबदार धरू नये असेही त्यात म्हटल्याचे पोलिसांनी सांगितले.